मित्र हो, नमस्कार, जय हिंद, जय भारत. मित्र हो, आजचा व्हिडिओ खास मी सर्व भारतीयांसाठी प्रेरणादायी असलेला व्हिडिओ निर्माण करत आहे. या ठिकाणी सर्वांना माहिती आहे, आज भारतामध्ये भरपूर चर्चा आहे त्या प्रेरणादायी स्त्री म्हणजेच दनासरी अनसूया सिताक्का तथा आता फेसबुकवर, व्हॉट्सअपवर धनसरी सिथक्का म्हणून या ठिकाणी परिचय झालेला आहे. त्यांनी काल परवाच म्हणजे 7 डिसेंबर 2023ला तेलंगणा येथील मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची या ठिकाणी शपथ घेतली आणि संपूर्ण भारतामध्ये आपली ओळख त्यांनी अगोदरच निर्माण केलेली होती. त्या आणि त्यांचं आज जीवन जे आहे, नक्षलवादी ते कॅबिनेट मंत्री असा त्यांचा जीवनाचा प्रवास अगदी खडतर आणि इतरांना प्रेरणादायी आहे. त्या आदिवासी नेत्या, त्यांच्याविषयी संक्षिप्त स्वरूपामध्ये या व्हिडिओमध्ये च्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ पहा आणि लाईक करा आणि माझं समता मराठी नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. चला तर मग आपण या ठिकाणी हा व्हिडिओ सुरू करूया. मित्र हो, अगदी वयाच्या 14व्या वर्षात म्हणजेच 10वीत असताना वरंगल जिल्ह्यातील दुर्गम आदिवासी भागात त्यांनी अत्यंत गरीब धनसरी सीतक्का नक्षलवादी संघटनेशी प्रेरित होऊन हातात बंदूक घेऊन नक्षलवादी चळवळ त्यामध्ये सामील झाल्या. त्या 2 दशकं कार्यरत राहिल्या. याच काळात त्यांनी श्रीराम नावाच्या मित्रासोबत प्रेमविवाह झाला, पण काही वर्षातच त्यांचा वाद होऊन त्या विभक्त झाल्या. 1997ला त्यांनी नक्षलवादी संघटना सोडून आपले आत्मसमर्पण केले आणि त्या मुख्य प्रवाहात परत आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन प्रेरित होऊन शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या बिरुदावलीचा अंगीकार करीत त्यांनी आपलं शिक्षण कायम ठेवलं. कायद्याची पदवी मिळवली आणि उपजीविकेसाठी एका स्वयंसेवी संस्थेत त्यांनी आपलं काम सुरू केलं. परिसरातील त्यांची ओळख चांगल्या कामामुळे निर्माण झाली. वरंगल जिल्हा न्यायालयात वकील म्हणून त्यांनी आपल्या आदिवासी समाजासाठी कायदेशीर मदत करण्यास सुरुवात केली. त्यानंतर 2003ला तेलुगू देशम पक्षाचे वरिष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी धनसरी सिद्धक्का यांना राजकारणात आणले व 2004ला आपल्या पक्षाकडून त्यांना विधानसभेतून तिकीट दिल्या गेलं, परंतु त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. नंतर 2014ला TDP पक्षाकडून त्यांना तिकीट देण्यात आलं आणि त्या बहुमताने त्या ठिकाणी विजयी झाल्या आणि आपल्या परिसरात आदिवासींसाठी आणि सर्व जनतेसाठी त्यांनी भरपूर असं कार्य त्यांनी राजकारणाच्या माध्यमातून केलं. नंतरचा काळ म्हणजे 2018ला त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला व रेवंत रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी काम सुरू केलं. काँग्रेस पक्षाकडून आमदार म्हणून निवडून आल्या, पण आपले त्यांनी शिक्षण कधीच सोडले नाही. हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठातून राज्यशास्त्र या विषयातून त्यांनी PhD प्राप्त केली, ती म्हणजे 2022ला. आणि त्यानंतर झाल्या डॉक्टर दनासरी अनसूया सिताक्का आणि 2023ला त्यांनी 33,000 मतांनी अधिक्य मतांनी ते निवडून आल्या आणि आज या ठिकाणी त्यांचा प्रवास एक नक्षलवादापासून ते आज कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी कार्य पाहत आहेत. मित्र हो, कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी अनेक आपल्या दुर्गम भागामध्ये त्या काळात त्यांनी अत्यंत अन्न आणि धान्य वाटप करण्याचं काम स्वतःहून केलेलं होतं. मग अशी या ठिकाणी आदरणीय व्यक्तिमत्व, प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे दनासरी अनसूया सिताक्का यांची ही संक्षिप्त माहिती आहे. नमस्कार.